शि- शिवम अ, मोहिते याची नुकतीच अ, इंडियन आर्मीमध्ये भरती झालेली आहे. खरं तर घरातल्यांना सर्वांनाच आनंद झालेला आहे. आता आपल्यासोबत आहे ते अ, शिवमचे आजोबा लक्ष्मण मोहिते आणि आजी तारुबाई मोहिते. खरं तर आता आपण पहिल्यांदा जाणून घेऊया की घेऊया की अ, शिवमच्या आजोबांना किती आनंद झालेला आहे. तुम्हाला काय वाटलं शिवम भरती झाल्यानंतर?
आमचा नातू भरती आर्मीत झाल्यामुळं आम्हाला मोठा आनंद झाला.
आत्ताच शिवमच्या आजोबांनी सांगितलेलं आहे की मला खूप आनंद झालेला आहे. खरं तर आजींना काय वाटलं हे आपण आजींच्याकडून जाणून घेऊया. आजी, तुम्हाला काय वाटलं?
नानाचा मोठा केला, कुस्तीत घालवला त्यानं, दुबईपर्यंत कुस्ती खेळली, आनंद मोठा झाला. आता भरतीत गेला, मिलिटरीत गेला, भरती झाला, चांगला आनंद मला झाला. झेंडा लावला या राज्यात, मला मोठा आनंद झालाय.
नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील मलवडी पंचक्रोशीच्या हद्दीत असलेल्या शिंदी या गावी आलेलो आहे. आपण जे चित्र बघत आहात ते शिंदी या गावातील शिवम गजानन मोहिते यांच्यातील आहे. शिवम यांची नुकतीच अ, इंडियन आर्मीमध्ये निवड झालेली आहे. खरं तर हा त्यांचा हा संघर्षमय प्रवास कसा झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. शिवम, सर्वप्रथम तुझं अभिनंदन, इंडियन आर्मीमध्ये भरती झालेला आहेस. तर तुझा हा शैक्षणिक प्रवास जीवनाचा कसा सुरू झाला?
मी पहिल्यांदा सिनियर नर्सरीपासून आपली जवळ असलेले श्री शांतगिरी महाराज इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये होतो. तिथे सातवीपर्यंत होतो. त्यानंतर मी परत आठवीला सांगलीला ॲडमिशन घेतलं, शांतनिकेतन लोकविद्यापीठ सांगलीला. त्यानंतर बारावीपर्यंत मी तिथे होतो आणि त्यानंतर पण नंतर सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी पुण्याला आता सेकंड इयरला आहे.
शिवम, तू आता शैक्षणिक शैक्षणिक प्रवास तू सांगितलेला आहे, पण एक विशेष जाणवतं त्याच्यात, एक उत्सुकता लागून गेलेली आहे की तुझा जो शैक्षणिक प्रवास झालेला आहे तो मराठी माध्यमातून होता का इंग्लिश माध्यमातून?
इंग्लिश माध्यमातून होता.
त्याचं कारण काय होतं इंग्लिश माध्यमातून जाण्याचं?
कारण की वडिलांनी नेहमी मला सांगितलं आहे की प्रवाहाच्या विरुद्ध धावायचं आणि त्यांनी मराठी मीडियम न टाकता मला इंग्लिश मीडियममध्ये टाकलं होतं.
शिवम, असा एक प्रश्न आहे, खरं तर इंग्लिश माध्यम आणि कुस्ती क्षेत्र ही दोन्ही विरुद्ध टोकाची आहेत. खरं तर इंग्लिश माध्यमची मुलं कुस्ती क्षेत्राकडे अक्षी फार दुर्मिळ चमकलेले दिसतात. सर्व मुलं जी कुस्ती क्षेत्रातले आहेत ते मराठी माध्यमातले असतील, कुणी बी ए असेल, काय असेल ते शिक्षण घेतलेलं असतं. पण नक्की प्रश्न पडतो की तू इंग्लिश माध्यममध्ये शिक्षण शिकत असताना सुद्धा कुस्ती क्षेत्राकडेच का वळाला, त्याचं कारण काय?
कारण की माझे वडीलसुद्धा कुस्ती खेळत होते आणि त्यांचं पाहून मी कुस्तीचं ट्राय केला आणि त्यात मला भरपूर यश आलं.
शिवम, आत्ताच तू सांगितलेलं आहे की वडील चांगली कुस्ती खेळत होते आणि वडिलांचा कुस्तीचा नाद बघून मीही कुस्ती क्षेत्रात वळलेलो आहे. तर तुझा कुस्तीचा पहिला शुभारंभ कुठे झाला आणि कोणकोणत्या ठिकाणी खेळत गेलास तू कुस्ती?
पहिल्यांदा मी आमच्या गाव चित्रालाच खेळत होतो. त्यानंतरनं आजूबाजूच्या गावी जात होतो आणि नंतर मग वडिलांनी मला शांतिनिकेतनला इथे तालमीला टाकलं सांगलीला. त्यानंतर मी तालुक्या तालुका स्तर, जिल्हा स्तर, विभाग, स्टेट, नॅशनल या लेवलपर्यंत खेळत होतो आणि खेळलो पण. आणि त्यानंतरनं परत मी जसं सराव करत करत गेलो तसं सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक, विभाग प्रथम क्रमांक, स्टेटला, नॅशनल अशा भरपूर ठिकाणी प्रथम क्रमांक आला. त्यानंतरनं मला महाराष्ट्राचा मास्टर चिंदग्राम हा पुरस्कार मिळाला. त्यानंतरनं जेव्हा मी इंडियाला साठी मे मेडल दिलं त्यानंतर मला मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार मिळाला आणि असे भरपूर मेडल मिळालेत. आणि माझी एक इच्छा होती की माझं मला इंडिया आर्मीमध्ये जायचं होतं आणि ती इच्छा आता पूर्ण झाली.
शिवम, तू आताच कुस्तीचा प्रवास कसा झाला ते सांगितलेला आहे, पुरस्कार सांगितलेला आहे आणि इंडियन आर्मीमध्ये भरती झाले झालेलं आहे हे तू सांगितलेलं आहे. पण प्रश्न एक पडतो की तू पहिल्यांदा पहिल्या प्रयत्नात इंडियन आर्मीमध्ये भरती झालेला आहेस का दुसऱ्या प्रयत्नात?
खरं तर पहिल्या प्रयत्नाला मी रनिंगमध्ये बाहेर पडलो, पण त्यानंतर न खचता न मागे हटता मी दुसऱ्या प्रयत्नात रनिंगमध्ये पास झालो,
आणि यश आल.
यश मिळाले.
शिवम, तू आत्ताच इंडियन आर्मीमध्ये दुसऱ्या प्रयत्नात पास झालेला आहे, यश मिळवलेलं आहे हे तू सांगितलेलं आहे. पण दुसऱ्या प्रयत्नात यश मिळवत असताना त्यावेळची पद्धत म्हणजे आत्ताची पद्धत कशी होती परीक्षेची?
पहिल्यांदा ऑनलाईन बेस कम्प्युटरला पेपर झाला, तो पुणे येथे आडसर येथे झाला. त्यानंतरनं पेपर पास झाले ह्याची लिस्ट लागली, त्या लिस्टमध्ये माझं नाव आलं. त्यानंतर मला ग्राउंडसाठी बोलावलं कोल्हापूर कोल्हापूर एरोला. तिथे मी आम्हाला सोळाशे मीटर रनिंग असतं, त्या सोळाशे मीटर रनिंगमध्ये आउट ऑफ मार्क घेतले, फर्स्ट पर्ची मारली. त्यानंतरनं दहा पुलप्स असतात पुलप्स असतात दहा पुलप्स मारल्या. त्यानंतरनं लांब उडी असते, लांब उडी मारली आणि त्यानंतरनं रनिंग क्वालिफाय झाल्यानंतर माझं मेडिकल झालं, मेडिकलसुद्धा पास झालो आणि आत्ता माझी निवड झाली.
शुभम, एक सांग की आता तू सरकारी नोकरी म्हणून इंडियन आर्मीमध्ये भरती झालेला आहे, तर नक्की कारण काय आहे इंडियन आर्मीमध्ये भरती होण्याचं?
कारण माझ्या पंजोबाची, आजोबांची आणि वडिलांची इच्छा आहे की घरात कोणतरी सरकारी नोकरदार असावा, कारण माझ्या दहा पिढ्या ह्या सगळ्या शेतीमध्येच आहेत आणि त्यासाठी मला सरकारी नोकरी पाहिजे होती आणि त्याचबरोबर सरकारी नोकरी ही मिळालीच. त्याचबरोबर माझी एक इच्छा होती की देशाची सेवा करावी, त्यासाठी मी इंडिया आर्मीवरती भरती झालो.
शुभम, अजून एक प्रश्न आहे, तो प्रश्न म्हणजे तू गाव पातळीपासून जिल्हास्तर, राज्यस्तर आणि राष्ट्रीय स्तरावर तू खेळायला आहेस, पण आंतरराष्ट्रीय स्तरावर तू कुस्ती खेळायला आहेस का?
हो, केलं आहे ना. दुबई येथे माझी आंतरराष्ट्रीय स्तराची स्पर्धा झाली, तिथे भारत विरुद्ध नेपाळ ही कुस्ती होती आणि माझ्या डोक्यात एक होतं की आपल्या भारताला मेडल द्यायचं आणि मी त्या नेपाळच्या पटूला चितपट करून कुस्ती जिंकलो आणि आपल्या भारतासाठी मी सुवर्णपदक मेडल घेतलं.
आतापर्यंत तू वेगवेगळ्या ठिकाणी कुस्ती खेळायला आहेस, बऱ्याच वेळेला पुरस्कार मिळतात, बक्षिसे मिळतात, तर असे तुला बक्षीस आणि पुरस्कार मिळालेले आहेत का आणि कोणकोणत्या प्रकारचे पुरस्कार आहेत ते?
तसे तर भरपूर पुरस्कार तसे भरपूर पुरस्कार मिळाले आहेत मला, बक्षीस बी भरपूर मिळाले आहेत आणि मी पहिल्यापासून जिल्ह्यापासून ते नॅशनल इंटरनॅशनलपर्यंत मला भरपूर पुरस्कार मिळाले आहेत आणि पुरस्कार बी भरपूर मिळाले आहेत. जसे की महाराष्ट्र राज्याचा मास्टर चंद्रग्राम पुरस्कार मिळाला आहे आणि आपल्या भारताचा मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार हा मिळालेला आहे. अजून गाव पातळीवर सगळ्यांनी आपल्या गावाचे सरपंच, ग्रामपंचायत यांनी सुद्धा बक्षीस दिले आहेत. म्हणजे गावाकडून सुद्धा प्रोत्साहन मिळत होते मला की तू पुढे जा, पुढे खेळ म्हणून.
शिवम, एक तुझ्या आयुष्यातील संस्मरणीय घटना कुस्ती क्षेत्रातली अशी आहे का की ते तुला आता सांगितलं तर म्हणजे एक त्या एक वेगळा आनंद मिळतो?
हो, आहे ना. ज्यावेळी मी सांगलीला होतो शांतिनिकेतनमध्ये, त्या शांतिनिकेतनमध्ये क्रीडा स्पर्धा असायच्या आणि त्याच क्रीडा स्पर्धेच्या वेळेस एक पुरस्कार दिला जातो, तो म्हणजे शांतिनिकेतन केसरी हा पुरस्कार दिला जातो. आणि तो पुरस्कार हा त्या अकॅडमीतील सर्व विद्यार्थी म्हणजे जसे की सातशे आठशे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांपैकी एका दिला जातो आणि त्या तो पुरस्कार मला मिळाला होता.
शिवम, आता तू इंडियन आर्मीमध्ये भरती झालेला आहे आणि प्रश्न पडतो की एक तो म्हणजे आता तू कुस्ती खेळणं चालू ठेवणार आहेस का बंद करणार आहेस? काय तुझं नक्की आहे भविष्यातलं?
नाही, चालू ठेवणार आहे. नाही, आता मी चालू ठेवणार आहे. वरून आता मला खूप प्रोत्साहन मिळालं आहे की मी आता इंडियन आर्मीतर्फे कुस्ती खेळणार आहे आणि आमच्या आर्मीचे नाव मोठं करणार आहे.
शिवम, आतापर्यंत बऱ्याच प्रश्नाला तू अक्षय दिलखुलासपणे उत्तर दिलेले आहेत, पण अजून एक प्रश्न पडतो की कुस्ती हे क्षेत्र असं आहे की लोकांचं एक वेगळं पण सिद्ध करता येतं स्वतःला, पण या कुस्ती क्षेत्राचा तुला कुठे फायदा झालेला आहे का? म्हणजे
हो, झालं आहे ना. आत्ता मला ज्या इंडियन आर्मी भरती वेळेस माझं मी कुस्तीपटू असल्यामुळे जरा माझी वेट जरा जास्त होतं आणि त्यावेळेस मला त्या वेटमध्ये ओव्हरवेट असल्यामुळे बाहेर काढणार होते. पण जे माझे जिल्ह्यापासून जे नॅशनल तर इंटरनॅशनल जे सर्टिफिकेट होते ते मी सर्व त्या ऑफिसरला दाखवले, तर त्यांनी मला अनफिट केलं ते फिट केलं की एक तर हा चांगला कुस्तीपटू म्हणजे चांगला रेसलर हा आपल्या आर्मी घेतला म्हणजे तर आपल्या आर्मीचं नाव मोठं होईल. आणि मला ह्या स्पोर्ट सर्टिफिकेटचे आत्ता ह्या भरतीला वीस मार्क मिळाले आहेत, त्याचा खूप मोठा फायदा झाला आहे.
शिवम, तुझा कुस्तीचा प्रवास तू सांगितलेला आहे, पण अजून एक प्रश्न पडतो, तो प्रश्न आहे म्हणजे कुस्तीसाठी लोक तालीम लावतात, तर तू तालीम असे कुठे लावलेली आहे का? त्याचबरोबर तुझे मार्गदर्शक कोण आहेत?
मी तालमीला शांतिनिकेतन सांगलीला होतो आणि तिथे मला मार्गदर्शक आदरणीय शाळेचे संचालक गौतमभाऊ पाटील, तसेच एन एस कुस्ती कोच विजय गुरव सर, नंतरनं एन एस कुस्ती कोच विशाल मोहिते सर, त्यानंतरनं आमचे वस्ताद सुनील चंद्रशिवे आप्पा हे मला सांगलीला तालमी शिकवाय होते. त्यानंतर मी गुरुजीप करिअर अकॅडमीला पुणे येथे शिकत होतो. त्या अकॅडमीमध्ये मला भागवत सर, तसेच किशोर सर, तसेच सुभेदार तुषार फॅन्सी सर, संकेत सर असे भरपूर शिक्षक माझे इथे होते. आणि त्यानंतरनं माझ्या आदरणीय गुरु गुरुवर्य त्यानंतरनं संस्थापक एस एस सोनावणे सर, परत योद्धा कमांडो अकॅडमी केरले याचे अध्यक्ष आर एस पाटील सर, त्यानंतर हवालदार संजय जांभेकर सर यांनी खूप मला मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे आभार इथपर्यंत आहे.
शिवमची इंडियन आर्मीमध्ये भरती झालेली आहे आणि आता आपल्या सोबत आहे ते शिवमचे वडील गजानन मोहिते आणि आई रोहिणी मोहिते. खरं तर कुस्ती क्षेत्र आणि इंग्लिश माध्यम ही दोन विरुद्ध टोकाची आहेत आणि हे विरुद्ध टोकं असताना सुद्धा शिवमनं जे कुस्ती क्षेत्रात यश मिळवलेलं आहे ते यश नेत्रदीपक आहे. त्याचबरोबर आता त्याची भरती इंडियन आर्मीमध्ये झालेली आहे, तर तेही त्याला एक यश झळाळीच मिळालेलं आहे. खरं तर आपण पहिल्यांदा शिवमच्या वडिलांना, अर्थात शिवम त्यांना काका म्हणतो, तर काकांना विचार विचारूया की शिवमला इंग्लिश माध्यमाकडे का वळ वळवलं?
नेहमी प्रवाहाच्या विरोधात गेल्यानंतर जे संघर्ष करावा लागतो त्या आणि त्या संघर्षाचा आनंद हा वेगळाच असतो. आणि संघर्ष जेवढा तुम्ही करचाल त्याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा हा होतोच. कारण संघर्ष हा सहज मिळत नाही किंवा सहर्ष संघर्ष हा सहज होत नाही. संघर्षाला हा घासावा लागतं. जेव्हा जसं आपण दगडावर दगड घासल्यानंतर जसा त्याचा काय म्हणतो त्याला हां अग्नी निर्माण होते, त्या पद्धतीनं हा संघर्षातनं अग्नी निर्माण झालेला आहे आणि अर्थात त्याला हे मोठं यश त्याला प्राप्त झालेलं आहे.
अग्नी निर्माण होतो. अग्नी आत्ताच तुम्ही एक चांगलं सांगितलेलं आहे की दगडावर दगड घासला तर अग्नी निर्माण होतो आणि त्याच्यातून जी झळाळी अर्थात यश मिळतं हे एक वेगळं आणि अद्भुत यश असतं, तेही तुम्ही सांगितलेलं आहे. तर प्रश्न एक पडतो की तुम्ही शुभमला इंग्लिश माध्यमाकडेच का वळवलं, मराठी माध्यमाकडे का नाही टाकलं?
तर आपल्या ग्रामीण भागातली मुलं हे स सर्व मुलं मराठी मीडियमकडे असतात. तर आपण प्रवाहाच्या वेगळं जसा संघर्ष मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की त्याला आपण इंग्लिश मिडियमकडे त्याला घातला आणि इंग्लिश मिडियमचा विद्यार्थी हा तुम्ही म्हणल्याप्रमाणे की कुस्ती क्षेत्राकडं, तर कुस्ती आणि इंग्लिश मीडियम हे दोन्ही कोष्टक जमत नाही. तरी पण त्यानं इंग्लिश मिडियममध्ये बी त्यानं चांगलं नाव कमवलं आणि कुस्ती क्षेत्रातही चांगल्या प्र प्रमाणात कमवलं. त्यानं दुबईमध्ये मध्यंतरी झालेल्या कुस्ती अ, ह्याच्यामध्ये.
आत्ताच शिवमच्या वडिलांनी शिवमला इंग्लिश मीडियमला का घातलं, त्याचबरोबर कुस्ती क्षेत्राकडे कसं वळाला हे सांगितलेलं आहे. आता आपण जी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत ती शिवमची आई रोहिणी आहेत. खरं तर अपयश आल्यानंतर मुलं वडिलांना घाबरतात, हे तितकंच खरं आहे आणि ते त्याच बाबतीत शिवमचंही झालेलं आहे तसं. त्याचं कारण म्हणजे शिवम कुस्ती खेळत असताना किंवा गेल्या वर्षी जी मिलिटरीची मिलिटरीमध्ये अपयश आलं, हे दोन्ही अपयश तो वडिलांना सांगू शकला नाही, पण आईला सांग सांगितलं. तर आता आईनं काय सल्ला दिला शिवमला हे आपण जाणून घेऊया.
त्याला मी सांगितलं की तू आहे ना प्रयत्न करत राहा, म्हणजे तुला यश येत जाईल. तो पप्पांना खूप भेट होता, पण त्याला म्हणलं काय नाही, पप्पा नाही म्हणजे सांभाळून घेतात, पण तू फक्त प्रयत्न करत राहा, म्हणजे तुला यश जास्त येईल. झाला तर आम्हाला खूप आनंद झालेला आहे. त्यानं खूप त्यासाठी प्रयत्न केलेला आहे, कारण की तो उपाशी पोटी का होईना पण रनिंग बिनिंग त्यांना अजिबात सोडलेलं नाही. त्यामुळे आम्ही तो आता पहिल्या ह्याच्यात त्याचा निकालमध्ये नाव नाही आलं तरी त्यानं खूप चेहरा टाकला. पण आम्ही त्याला सांगितलं काही होत नाही, नीटनेटकं राहील, होईल, दुसऱ्या यादीत तर नाव येईल. त्यामुळे तो आता दुसऱ्या यादीत खूप ना त्याचं नाव आलं, त्यामुळे तो भरती आता आनंद झाला आम्हाला खूप.